Fun with Advik गिरीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर श्री येडेश्वरी आई पालखीचे आज चुन्याच्या रानाकडे प्रस्थान होऊन नंतर मुख्य मंदिराकडे होणार आहे. तर आता श्री येडेश्वरी आईची आरती होणार आहे व घुगरीचा महानैवेद्य दाखवण्यात येणार आहे. श्री येडेश्वरी आईंची महाआरती झालेली आहे व घुगरी नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. तर सुमारे चार वाजलेले आहेत आणि पालखीचे प्रस्थान होत आहे. तर सर्व भक्त भाविकजन श्री येडेश्वरी आईंचं दर्शन घेण्यासाठी भरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता तुडुंब गर्दी भरलेली आहे. चुरमुरे, बताशे, लाह्यांचे उधळण करत आहेत पालखीवरती व देवीचं दर्शन घेत आहेत. तुम्ही पाहू शकतात. आता म पालखी चुन्याच्या रानाकडे प्रस्थान करीत आहे. तर श्री येडेश्वरी आईच्या आगमनापूर्वी सडा रांगोळ काढण्यात आलेली आहे. फुलांची विविध पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. तसेच चुन्याच्या रानात पण सडा रांगोळ सुरू आहे. श्री येडेश्वरी आईंच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता भक्त भाविक त्यांच्या आवडीने रांगोळी काढत आहेत. श्री येडेश्वरी आईंची पालखी या ठिकाणावर विसावा घेते. तुम्ही पाहू शकतात हा पण कट्टा सुंदर फुलांनी सजवलेला आहे. पालखीच्या आसनासाठी लाल रंगाचे वस्त्र आणण्यात आलेले आहे आणि पालखी लांबून दिसत आहे. तर ही पालखीच्या समोर बैलगाडी चालत येते. तर या बैलगाडीमध्ये भाजलेला चुना हा पोत्यात भरून पालखीच्या समोर ही बैलगाडी चालत मंदिराकडे जाते, त्यामागे पालखी चालते. तर तुम्ही पाहू शकतात एक प्रदक्षिणा घातलेली आहे बैलगाडीने आणि हे वस्त्र अंथरण्यात येत आहे का तर पालखी खूप जवळजवळ आलेली आहे. तर आदल्या वाजत आहेत, फटाके वाजत आहेत, खूप प्रसन्न वातावरण आहे. तर श्री येडेश्वरी यांच्या आगमनाची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत सर्वजण. तर पालखी खूप जवळ आलेली आहे, तुम्ही पाहू शकतात.
आईसाहेबांची पालखी जवळजवळ आलेली आहे आणि इथं आद्विक त्याच्या मामाबरोबर हलगीच्या तालावर नाचत आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि पालखी खूप जवळ आलेली आहे. इथं मानकऱ्यांचे पाय धुण्यासाठी थंड पाण्याचे कलश भरून ठेवलेले आहेत आणि सोबतच टिळा लावण्यासाठी कुंकू कालवून ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रसाद ठेवलेला आहे, जे की पालक पालखीवर आपल्याला उधळायचा असतो. भक्त इथे वाट पाहत आहेत पालखीची. तर काही क्षणातच तुम्हाला पालखी दिसेल आणि आगमन झालेलं आहे पालखीचं, तुम्ही पाहू शकतात. हे पहा, पालखी आलेली आहे आणि सर्व मानकरी लोक पालखीला खाली ठेवत आहेत, पालखीचं स्वागत करत आहेत, पाहू शकतात तुम्ही. तर आम्ही खूप गर्दीतून दर्शन घेतलेलं आहे आणि बाजूला येऊन थांबलेलो आहेत आणि आद्विक पहा माझ्यासोबत आहे. आता पालखीला वाटे लावण्या लावायचे आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला सर्व मानकऱ्यांचे पाय धुवायचे आहेत. जे कलश भरलेले होते थंड पाण्याचे, त्यांनी आपण आता असे पाय धुणार आहोत आणि त्यांना वाटा लावणार आहे. तर पालखीचे प्रस्थान मुख्य मंदिराकडे झालेले आहे, तुम्ही पाहू शकतात. हे मुख्य मंदिराचं आहे प्रवेशद्वार. तर तिथे अशा आतिषबाजी आणि फुलांच्या रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकतात. खूप छान पाहण्यास दृश्य आहे हे. तर हे पहा, रांगोळ्या वगैरे पूर्ण पायऱ्यांवरती अशा मुख्य मंदिरापर्यंत काढलेल्या आहेत आणि स सगळीकडे झाडं लावलेले आहेत. तर पालखी आता वरती येत आहे मुख्य मंदिराकडे, तुम्ही पाहू शकतात. खूप छान दृश्य आहे हे पाहण्यासारखं. अगदी थाटामाटात आणि वाजत गाजत आपल्या आईसाहेबांचं स्वागत झालेलं आहे आणि आईसाहेब आपल्या मुख्य मंदिरामध्ये येत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.